कुरुंदवाड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी आशिष चौहान यांच्या विरोधात सध्या ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. ते सध्या कुरुंदवाड येथे महापूर आला असून सर्व नागरिक महापुराच्या धांदलीमध्ये व्यस्त असताना कोणतेही कारण नसताना कुरुंदवाड येथील मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांनी कुरुंदवाड येथील लेडीज अधिकारी यांच्याशी फोनवर बोलताना कुरुंदवाडमधील जनता ही भडवी आहे, तसेच हे सगळे हरामखोर आहेत, संपूर्ण कुरुंदवाडवाले अशा शब्दांचा वापर करून आम्हाला सर्वांना, आमच्या सर्वांचा अपमान केला असल्याची तक्रार त्यांच्याविरुद्ध सध्या केली जात आहे. एन न्यूज मराठीसाठी कुरुंदवाडवरून युनुस लाडखान.
पहिल्यांदा आज ज्या मुख्याधिकाऱ्यांनी जी क्लिप व्हायरल झाली या गोष्टीचा कुरुंदवाड शहराच्या वतीनं प्रथमतः आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि जे आपल्यात सुद्धा आहेत आणि ज्याला त्याला जाऊन नंतर पाठिंबा देतात अशा लोकांना माझ्या विनंती आहे की गावातल्या लोकांशी राहावा, गावातल्या लोकांना बरोबर घेऊन चला, कारण इथं बसतात आमच्याबरोबर आणि नंतर जाऊन त्याबरोबर आज सेटलमेंट करतात. ही गोष्ट होऊ नये. जर आत्ताच कुणाला जायचं असलं तर
नको म्हणा,
आज सकाळपासून या मुख्याधिकाऱ्यांनी उच्चारच मांडला आणि त्यात ही गोष्ट क्लिप व्हायरल झाली. आज सकाळी चेअरमन साहेबांनी बोलले त्या पद्धतीने मी 5-6 फोन केले, फोन एंगेज लागतोय, लागला तर उचलत नाहीत. आणि फडणवीस साहेबांनी फोन लावला, तहसीलदारांनी फोन लावला तरी फोन उचलत नाहीत. हे एक अधिकारी आहेत, सक्षम अधिकारी आहेत आणि अशा वेळेला, आपत्तीच्या वेळेला जर तुम्ही फोन उचलणार नसलात तर तुम्ही घरात बसावं, कारण तुमची जबाबदारी आहे प्रत्येकाचा फोन घेणं. कुठल्या वेळेला कुठलं वाईट संकट येईल हे सांगता येत नाही, त्यामुळं आपण प्रत्येक वेळेला सगळ्यांचा फोन घेणं गरजेचं आहे. अशा वेळेत सुद्धा जर तुम्ही फोन उचलत नसाल तर तुम्ही या काम करायच्या लायकीचं नाही साहेब. आणि ही जी क्लिप आहे
5 पाहिजे
हे क्लिप, हे जे दोन पोपटांचं भाषण आहे, संभाषण आहे, हे या व्हिडिओ क्लिपमध्ये, ऑडिओ क्लिपमध्ये
कुरुंदवाडची जनता चिठ्ठी आहे म्हटलंय.
त्याच्याबद्दल नुसतं हे करा.
आजपासून साहेब त्या अधिकाऱ्यांना गावात येता कामा नाही.
बरोबर, अजिबात काय झालं तर त्या गोष्टीला तुम्ही जबाबदार आहे बघा.
पुन्हा ते आता दाखल करा.
तुम्हाला आम्ही आता कल्पना द्यालोय, त्या काय होईल त्या गोष्टीला तुम्ही आणि प्रशासन
आता सुट्टी नाही, आता मुख्याधिकारी सुट्टी नाही, शेवटच फायनल.
करायचं काय?
मुख्याधिकाऱ्याचं करायचं काय? मुख्याधिकाऱ्याचं करायचं काय? आशिष चव्हाण कोण रे? आशिष चव्हाण कोण रे? मुख्याधिकाऱ्याचं करायचं काय?